गळफास काल की माणूस गेला शेताकडे. उत्तम रामराव माने शेताकडे जाऊन बघून वावरात पाणी साचलेला बघितला पिकामध्ये. आज महिना झाला पाणी सारखं आहे. घरला आला, काय त्याच्या डोक्यात विचार आला की काय वाटलं की त्याला येऊन घरी झोपला, जेवण केलं नाही, काय नाही. काय डोक्याला टेन्शन आलं की कवा उठला की काय नाही की फाशी गळ्याला घेऊन लटकला होता. मग सकाळी उठून बायापोर बघितले तर काय वरील लोंबकळायला दिसला, त्याला काढून खाली घेतले. हो का, असं असं होऊ लागल्यावर आणखीन ह्याचं बघून दुसऱ्याला असं कितीक मारतील माणसं. सरकारनं मायबाप होऊन काही दान हे करावं की नाही, आम्हाला बघावं की नाही, मदत काही करावं की नाही?
का सगळे असंच
का सगळे असंच मारून टाकायचे माणसं?
बघा म्हणा.
जळकोट तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं घटना घडलेली आहे.